नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पावसाळ्यामध्ये बरेच मुलं वारंवार आजारी पडत असतात. त्याचं कारण व्यवस्थित जेवण न करणं, पाणी कमी पिण्याचं प्रमाण वाढलेलं असतं, कारण थंड वातावरणामध्ये पाणी पिलं जात नाही, म्हणून बरेच मुलं वारंवार आजारी पडतात. तर असं काही होऊ नये त्याच्यासाठी मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी म्हणून आपण बनवलेले आहेत ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर ते कशा पद्धतीने बनवायचे आहेत ते पाहूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, पाव किलो खारीक घेतलेली आहे, त्यानंतर त्याच्यासाठी साखर घेतलेली आहे पाव किलो, याऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. तीळ घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडासा डिंक घेतलेला आहे, इथं पाहू शकता थोडासा म्हणजे वाटीभर तरी घेतलेला आहे. काजू बदामचं तर काय महत्त्व आहे तेही तुम्हाला माहिती आहे आणि तूप घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्हाला या व्यतिरिक्त जर आणखी काही वापरायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. पण मी मोजक्या साहित्यामध्ये घरात जे अवेलेबल आहे त्यापासूनच आपण बनवणार आहोत. तीळ इथे वापरायचे आहेत, व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजत असताना कुठेही गॅस फुल करायचा नाहीये, मीडियम गॅसवरती सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं भाजून झालं की त्यानंतर दुसरं आपल्याला काय साहित्य भाजायचे, ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, थोडंसं तूप टाकायचं आणि तुपावरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एकदम पण जास्त भाजायचं नाहीये, तर जास्त भाजेल तर यातलं जे काही पोषक तत्व असतात ते निघून जाऊ शकतात. यामध्ये 2 विलायची सुद्धा टाकलेली आहे. थोडंसं भाजून घ्यायचं, यातला जो काही नरमपणा आहे, ओलसरपणा आहे ते निघून जायला हवा, इतकंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त कुठेही भाजून घ्यायचं नाहीये. त्यानंतर थोडंसं तूप होतं त्यामध्येच मी खोबरं घेतलेलं आहे किसून, इथं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. खोबरंसुद्धा आपल्याला कुठेही लाल होईपर्यंत भाजायचं नाही. कच्चंच जर आपण वाटून यामध्ये वापरलं तर मग कुठेतरी दातामध्ये जास्त वेळ चावण्यासाठी वेळ जातो आणि मग ते गळ्यामध्ये अडकल्यासारखं होतं. तसं होऊ नये यासाठी आपण इथं खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहोत. व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं, जास्तही लालही करायचं नाही आणि थोडंही फिकंही ठेवायचं नाहीये, म्हणजेच कच्चंही ठेवायचं नाहीये. गरम झालं की आपलं हे खोबरं जे आहे ते तयार होतं. राहिलेलं खोबरंसुद्धा मी याच पद्धतीने भाजून घेणार आहे. पाहू शकता एक मस्त असा लाल कलर आलेला आहे. त्यामध्येच मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे आणि मला डिंक इथे तळून घ्यायचा आहे. 3 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि डिंक मी 2 बॅचमध्ये तळून घेणार आहे. 2 वेळेस तळल्यामुळं काय होतं, डिंक आतून पूर्ण तळला जातो, कुठेही कच्चा राहत नाही. आणि विशेष म्हणजे डिंक तळत असताना सतत त्याला हलवून घ्यायचं आहे, कारण आतून जर डिंक कच्चा राहिला तर आपण जे मिक्सरला वाटणार तरीही ते आतून जो चिकटपणा आहे त्याचा तसाच राहू शकतो आणि मग दाताला जर तो चिकटपणा चिटकला डिंकाचा तर ते मग दात खराब होण्याची शक्यता वाढू शकते. तसा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून डिंक तळत असताना खूप खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. डिंक आतून फुलला गेला पाहिजे, पूर्ण असं तळून झाला पाहिजे, तरच आपला जो डिंक आहे ते व्यवस्थित असा या डिंकाच्या लाडूसाठी परफेक्ट असणार आहे. त्याच तुपामध्ये आपण खारीक घेतलेली आहे. खारीकची जे काही मधले बिया असतात त्या मी व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. खारीक भाजत असताना आपल्याला गॅस कुठेही फुल करायचा नाहीये, कारण खारीक गोड असल्यामुळे तळाशी चिटकू शकते, कारण यामध्ये आपण तूप थोडंसं ठेवलेलं आहे त्याच्यामुळे इथे चिटकणार नाहीये. खारीक व्यवस्थित आपल्याला 2 मिनिट भाजून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला कुठेही आपण पाक वगैरे करणार नाही, त्यामुळे इथं मी एक वाटी इथं तूप गरम करायला ठेवणार आहे. हे तूप आपल्याला पूर्ण गरम करून वितळून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला तूप कुठेही गरम वापरायचं नाहीये, कारण हे लाडू आपण जर जास्त दिवस जरी ठेवले तर याचा वास येऊ नये यासाठी आपल्याला जे तूप आहे ते थंड करून नंतरच यामध्ये वापरायचे. म्हणूनच मी इथं कढई गरम असताना तूप वितळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर ते एक एक करून आपल्याला मिक्सरला बारीक बारीक वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही काय काय आणखी ॲड करू शकतात, सुंठ ॲड करू शकतात, अक्रोड ॲड करू शकतात, पिस्ते टाकू शकतात त्यामध्ये, पुन्हा मग खसखससुद्धा तुम्ही यामध्ये वापर करू शकतात, आणखीच त्याचा फायदा मिळेल. पण आता बऱ्याच जणांकडे भरपूर असं साहित्य नसतं, पण कमी साहित्यातूनही आपण पौष्टिक असे लाडू तयार करू शकतो. आता बऱ्याच वेळेला काय करतात, यामध्ये पूर्ण ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमीमध्ये वापरलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं वाटत असताना काय काळजी घ्यायची, एकदम आपल्याला स्पीडवरती हे वाटून घ्यायचं नाहीये, जेणेकरून याला तेल सुटू शकतं आणि मग आपलं जे काही मिश्रण आहे ते पूर्ण वाटलं जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला प्लस मोडवरती 2-3 वेळेस आपल्याला फिरवून व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तीळ वाटून झालेले आहेत, थंड झालेले काजू बदाम यामध्येच घालून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कुठेही पावडर एकदम फाईन करायचा नाहीये, थोडंसं आपल्याला हलकंसं जाड असं ठेवायचं आहे, जसे की आपण शेंगदाण्याचं कूट करत असतो त्याच पद्धतीने. आता हे सगळं मिश्रण एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण काढून घेणार आहोत, कारण जे काही आपण साहित्य वाटणार आहोत त्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं पातेलं मोठं ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये साखर बाकीचंही साहित्य जर टाकलं तर मग प्रमाण आपलं त्यामध्ये बसणार नाही. तर डिंकसुद्धा आपण व्यवस्थित असा वाटून झालेला आहे. पाहू शकता एक सारखं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कुठेही जाड राहील असं आपल्याला वाटायचं नाहीये. त्यानंतर मी इथं पाव किलो साखर घेतलेली आहे. साखर जर तुम्हाला वापरायची नसेल तर याऐवजी तुम्ही गूळ वितळून यामध्ये घालू शकता. गुळाचंही सेम क्वांटिटी यामध्ये टाकू शकता. पाव किलो तुम्ही टाकलं तरीही खूप छान त्याची चव येते. आता इथं आपण साखरेचं जे प्रमाण आहे कमी का वापरतोय, कारण खारीक हे गोड असते आणि जास्त पण गोड मग लाडू खायला मग आवडत नाहीत, त्यामुळे इथं आपण साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी वापरलेलं आहे. खारीक वाटत असताना ही जाड असल्यामुळे थोडासा वेळ जातो, पण अगदी सावकाशपणे आपल्याला वाटून घ्यायचे आहे.
तशीच राहिलेली सुद्धा खारीक आपल्याला याच पद्धतीने सेम वाटून घ्यायची आहे. एकदम सावकाश वाटायचे, कारण मिक्सर जर गरम झालं तर याला मग थोडासा ओलावा येऊ शकतो आणि मग वाटलं जाणार नाही. तर याच पद्धतीने सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही विलायची टाकू शकता, जायफळ सुद्धा घालू शकता या स्टेपला जर तुमच्याकडे असेल तर. मी एकदम मोजक्या एकदम 4 ते 5 साहित्यामध्ये बनेल असा आपण हा लाडू बनवलेला आहे, कारण सगळ्यांकडेच या प्रत्येक गोष्टी अवेलेबल नसतात. आपण मोजक्या साहित्यात कसा बनवायचा आहे आणि पौष्टिकसुद्धा असावा याची आपण काळजी घेतलेली आहे आणि खूप छान अशी चव याची लागते. आता यामध्ये भरपूर असं आयरन असतं, फायबर असतं, पौष्टिक असतात, त्यामुळे हे लाडू खाल्ले तर मुलांना एकदम इम्युनिटी तर वाढेल आणि महिलांना सुद्धा कंबरदुखीचा, सांधेदुखीचा जो काही त्रास असतो तो सुद्धा होणार नाही. रोज एक जर लाडू तुम्ही हे खाल्लात तर एकदम शरीराला आराम देणारा हा लाडू आहे, पौष्टिक आहे आणि शिवाय मुलं वारंवार जर आजारी पडत असतील त्यांच्यासाठी हा रोज एक जर लाडू त्यांना दिला दुधाबरोबर खाण्यासाठी तर या लाडूमुळे त्यांचंही वारंवार आजारी पडणं जे आहे ते थोडंफार कमी होऊ शकतं. थोडंफार म्हणलं तरी भरपूर प्रमाणामध्ये याचा तुम्हाला फरक जाणवेल जर तुम्ही हा लाडू त्यांना दिलात खायला तर. आता साखर आपण याच्यामध्ये टाकलेली आहे, त्यानंतर आपण जे तूप घातलेलं आहे त्यामुळे साखर मेल्ट होते आणि व्यवस्थित असं लाडू बांधायला मदत होते. पूर्ण लाडू आपल्याला एकच साईजची बांधून घ्यायचे आहेत. जास्त जर मोठा केला तर एक लाडू आपल्याला एक वेळेस संपणार नाही. साईज आपल्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी यामध्ये आपण करू शकता. पाहू शकता इथं आपण कुठेही चाचणी वगैरे केलेली नाही तरी सुद्धा आपले जे लाडू आहेत ते एकदम सुंदर असे ओलसर झालेले आहेत. कुठेही लाडू आपला बिघडला नाही किंवा मग त्याच्यामध्ये कुठेही जाड असे कण राहिलेले नाहीयेत. खूप सोपी आणि सिंपल स्टेप आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण लाडू झटपट असे बनवत असतो. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनलवर आतापर्यंत तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी हमेशा घेऊन येत असते. त्यातनं तुम्हाला काही ना काही माहिती पोहोचावी, माहिती मिळावी याचाच उद्देशानं आपण व्हिडिओ बनवत असतो. तर पाहू शकता भरपूर असे आपले लाडू इथे तयार झालेले आहेत. याचं प्रमाण तुम्हाला मी डिटेल स्क्रीनवरती पण देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याचं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित असं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एक लाडू मुलांसाठी हा खाणं खूप महत्त्वाचा आहे आणि तसेच महिलांसुद्धा आपल्या तब्येतीकडे भरपूर असं दुर्लक्ष करतात, त्यांच्यासाठी सुद्धा हा लाडू खाणं खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण.